Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. गुजरात राज्यातील बारडोली शहराजवळ शुक्रवारी पहाटेच्या सुमारास माल ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात बागलाण तालुक्यातील खमताने येथील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले. या अपघाताबद्दलची माहिती अशी की डाळिंब छाटणी करण्यासाठी बागलाण तालुक्यातील खमताने येथील डाळिंब छाटणी कामगार विरगाव येथील भाजीपाला वाहतूक करणारा ट्रकवर सुरत इथं निघाले होते. बारडोलीजवळ ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक पलटी झाला. या अपघातात पिंटू पिराजी पवार वय चाळीस, भाऊसाहेब प्रताप बागुल वय पन्नास, सोनू एकनाथ मोरे वय पस्तीस, राहणार खमताने यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात बाबाजी कडू पवार, भाऊसाहेब हिरामन पवार, आकाश माळी, तुळशीराम सोनवणे राहणार तळवाडे, दादा केरसानेकर गंभीर जखमी झाले. त्यांना सुरत येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या भीषण अपघाताची माहिती घटनास्थळात उपस्थित असलेला बागलाण तालुक्याच्या एका ट्रक चालकानं आमदार दिलीप बोरसे यांना माहिती दिली. आमदार दिलीप बोरसे यांनी बारडोलीचे आमदार ईश्वरभाई परमार यांच्याशी संपर्क साधून बागलाण तालुक्यातील अपघातग्रस्तांना मदतीची मागणी केली. आमदार ईश्वरभाई परमार यांनी तत्काळ रुग्णवाहिका उपलब्ध करून जखमींना सुरत येथील शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानं जखमींवर वेळेवर उपचार झाल्यानं त्यांचा जीव वाचला. दरम्यान घटनेनंतर खमताने गावात शोकाकुल परिस्थिती निर्माण झाली. खमताने येथील सरपंच धनंजय मोंटी वाघ, पोलीस पाटील योगेश बागुल, उपसरपंच प्रदीप आबा इंगळे आणि किरण गवळी, पिनू पवार घटनास्थळी जाऊन मदत केली. तसंच बारडोली येथील आमदार ईश्वरभाई परमार आणि बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी फोन करून घटनास्थळी मदत कार्य सुरू ठेवलंय. सुनील मोरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई, वडील असा परिवार आहे. वसंत पिराजी पवार यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, तीन मुली, आई, वडील असा परिवार आहे. भाऊसाहेब प्रताप बागुल यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, तीन मुले असा परिवार आहे. आणि बाबाजी पवार, संतोष पवार, भाऊसाहेब पवार, आकाश माळी हे सर्व राहणार खमताने, तुळशीराम तळवाडे आणि इतर पेशंट सुरत सिव्हिल हॉस्पिटल इथं हलवण्यात आले. बारडोली इथे जाऊन मृतदेह घेऊन संध्याकाळपर्यंत खमताने इथे येणार असून त्यांच्यावर संध्याकाळी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.